नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर हळूहळू मी पण उन्हाळा कामाला सुरुवात केलेली आहे. तर मी सिरीज वगैरे असं काय बनवणार नाही, जे मी माझ्या घरी बनवेन ते फक्त मी तुमच्यासोबत शेअर करेन, ज्या ज्या वस्तू मी बनवेन त्या. तर आज मी बनवलेला आहे मीश्र दाळीचा सांडगा. तर हा सांडगा पारंपरिक पद्धतीने कसा बनवला जातो, जो आमच्या घरी बनवला जातो तीच पद्धत मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. तर यामध्ये मीश्र डाळी घ्यायच्या म्हणजे या सांडग्याची टेस्ट जी आहे ती छान येते आणि अशा पद्धतीने हा हातानेच बनवला जातो, आणखीन तर यासाठी मशीन नाही. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी अर्धा किलो चणा डाळ किंवा हरभरा डाळ घेतलेली आहे. तर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार यामध्ये डाळी मिक्स करायच्यात. तर मी इथं मूग डाळ घातलेली आहे, त्यासोबतच तूर डाळ आहे आणि मसूर डाळ घेतलेली आहे. तर याचं काय प्रमाण नसतं, आपल्या आवडीनुसार आपण ह्या कमी जास्त करू शकता. सोबतच मी उडीद डाळ घेतलेली आहे. तर हे मी अंदाजे अंदाजेच असंच मूठमूठभर अशा पद्धतीनेच घेतलेले आहेत. कुठली एक अर्धी डाळ नसेल तरी पण हरकत नाही. या मिक्स करायच्यात आणि याला आपल्याला चक्कीवरून जाडसर पीठ असं बनवून याचं दळून आणायचं आहे. जास्त बारीक दळायचं नाही, जाड पिठाचाच हा सांडगा छान होतो. तर पीठ आपलं दळून झालंय. तर इथं आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी प्रामुख्याने तर जिरं आणि लसूण घातलं जातं, या दोन वस्तूंचीच खूप छान टेस्ट येते यामध्ये. तर मी आपल्या पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे जिरं घेतले, सोबतच एक मूठ भरून लसूण घेतलेला आहे. तर माझं हे जे पीठ आहे ते पावणा किलो डाळ माझी झाली असेल, अर्धा किलो चणा डाळ आणि बाकीच्या मिक्स, त्या प्रमाणामध्ये मी हे सामान घेतलेलं आहे. तर हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ जे आहे ते मस्त असं दळून आलेलं आहे. जाडसरच दळायचं आहे, खूप बारीक दळायची गरज नाही. तर हलकंसं हे जाड जाड राहिलं पाहिजे. तर यामध्ये आता आपण मसाले घालूयात. तर तुम्ही किती तिखट खाताय यानुसार यामध्ये तीन ते चार चमचे तिखट घाला. सोबतच घालायचे एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. तर हे तीनच मसाले प्रामुख्याने तर घातले जातात. यासोबतच आपण जे मिक्सरमध्ये वाटलेलं आहे जिरं आणि लसूण तेही हे पहा अशा पद्धतीने हे जाडसरच वाटायचे, खूप बारीक वाटायची पण गरज नाही. हे पण आता या आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मळताना आदल्या दिवशी संध्याकाळीच मळायचे, कारण हे पीठ आपल्याला मुरवायला ठेवावं लागतं. तर आता हे जे जिरं आणि ते आपण मसाले जे घातले ते असे हाताने हलकेसे मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपल्याला कणकेपेक्षा थोडं घट्ट स्वरूपामध्ये मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पीठ झालं तर आपले सांडगे जे आहेत ते व्यवस्थित होणार नाहीत किंवा सुकणार व्यवस्थित नाहीत. तर त्यासाठी हे पीठ जे आहे ते घट्टच मळलं जातं. करताना पण आपल्याला हे हातानेच करायचे असतात, तर ते हाताने व्यवस्थित करता यावेत यासाठी पण हे पीठ जे आहे ते घट्ट मळलं जातं. असंच मळण्याची पद्धत पण आहे, हा पण एक प्रकार आहे.
तर हे पीठ अशा पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकूनच मळायचं, जास्त पाणी टाकायची याला आवश्यकता लागत नाही, कारण हे आपल्या चपातीच्या कणकेपेक्षा पण घट्ट स्वरूपामध्ये मळलं जातं. तर पाहू शकता आता माझं जे पीठ आहे ते अशा पद्धतीने मळून झालेलं आहे. तर अशा पद्धतीनेच हे एवढंच घट्ट आपल्याला मळून घ्यायचंय. तर माझं आता हे मळून झालेलं आहे. तर हे पीठ आपल्याला काढून एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचंय, कारण हे पीठ आपल्याला रात्रभर मुरायला ठेवायचंय. तर आपण रात्री झोपायच्या अगोदरच आपलं हे पीठ मळायचं काम जे आहे ते करून घ्यायचंय. तर माझं पीठ इथं मळून झालेलं आहे, ते मी एका भांड्यामध्ये ठेवून देते. हे भांडं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने कुठल्याही भांड्यामध्ये आपण हे ठेवू शकतो. तर सर्व पीठ अशा प्रकारे हे काढून घ्यायचे आणि यावरती आपल्याला थोडंसं पाण्याचा शितोडा मारून घ्यायचा आहे. हे वरचं म्हणजे वरचं पीठ जे आहे ते रात्रभर सुकू नये यासाठी असं अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ह्याची वरची लेअर जी आहे ती ओली ठेवायची अशा पद्धतीने, कारण ती रात्रभर हे पीठ आपलं मुरणार आहे, तर वरची जी आहे ती सुकू नये लेअर याची, त्यासाठी असं हलकंसं पाणी टाकून याला आपल्याला झाकून रात्रभर ठेवायचं आहे. एक चार ते पाच तास किंवा जास्त पण हे पीठ मुरलं पाहिजे. तर चला आता दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. तर मी असा प्लॅस्टिकचा पेपर अंथरून घेतलेला आहे. याला आपण कॉटन कपड्यावरती पण बनवू शकतो. माझ्याकडे पेपर आहे म्हणून मी हे पेपरवरतीच बनवते. तर आता आपण आपलं पीठ पाहूयात. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपलं पीठ जे आहे ते रात्रभर मुरलेलं आहे. तर मळते वेळेला रात्री कसं होतं आणि आता सकाळी कसं होतं. तर पाण्यामध्ये हात ओला करून घ्यायचा आहे आणि हे पीठ जे आहे ते हलकंसं आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. आपण याचे सांडगे व्यवस्थित बनवू शकू अशा पद्धतीने हे थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर पाणी हे आपल्याला शेवटपर्यंत लागणार आहे, तर पाणी शेवटपर्यंत आपल्या सोबत ठेवायचे. तर अशा पद्धतीने हे पीठ हलकं हलकं मोकळं करून घ्यायचे आणि हे पाहू शकता तुम्ही हे पीठ आपलं मळून मुरून झाल्याच्या नंतर असं झालंय. तर असं आपलं पीठ सॉफ्ट किंवा एवढं आपल्याला हे घट्ट असलं पाहिजे. तर यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर घालायची. कोथिंबीर हे रात्री घातली जात नाही कारण तिचा कलर चेंज होऊ शकतो, म्हणून ही सकाळी जेव्हा आपण सांडगे बनवू त्यावेळेलाच घालायचे. कोथिंबीर घाला जरूर, ही छान दिसते पण आणि भाजीमध्ये छान लागते पण. तर कोथिंबीर घालून हे असं हलकंसं मळून घ्यायचे, कोथिंबीर एकजीव करायचे. माझं हे अर्ध्या पिठामध्ये मळून झाले, मी अर्धी कोथिंबीर शिल्लक ठेवले, ती मी नंतर हे वरच्या पिठाचे सांडगे घालून झाल्याच्या नंतर घालेन. आणि अशा पद्धतीने या पिठाचे छोटे छोटे आपल्याला मुटके करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला सांडगे घालते वेळेला हे पीठ पटकन व्यवस्थित घेता यावं म्हणून हे आपल्या व्यवस्थेसाठी अशी व्यवस्था आपण अगोदर करून ठेवायची. तर असे हे याचे सांडगे आपल्याला करून ठेवायचे. तर तुम्हाला किती तुम्ही हे घालू शकता त्यानुसार असे सांडगे हलकेसे करून ठेवायचे. याच्यातलाच एक आपल्याला मुटका जो आहे तो उचलून घ्यायचा आहे आणि याच्यात आता आपल्याला सांडगे बनवायचे. बाकीचं पीठ झाकून ठेवायचे.
तर अशा पद्धतीने हे लांबट थोडासा मुटका याचा बनवायचा आहे आणि बोटाच्या मदतीने समोरच्या साईडला असा याचा छोटासा तुकडा तोडून तो आपला सांडगा तयार झाला. मग अशाच पद्धतीने सेम आपल्याला असेच याचे सांडगे बनवत जायचे. तर बोटाच्या तीन बोटाच्या मदतीनेच हे जास्त तर बनवले जातात. तर पाहू शकता असं तुम्हाला जसं जमेल जेवढा हा सांडगा आपण बारीक तोडता येईल आपल्याला तेवढा बारीक हा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर जेवढा आपण शक्य असे बारीक होईल आपल्याला तेवढं बारीक हे करत जायचे. तर हे अशा पद्धतीनेच सेम प्रोसेस फॉलो करत जायचे. पीठ जर हाताला चिटकत असेल तर पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे. त्यासाठी मी अगोदरच सांगितले की पाणी जे आहे ते आपल्या सोबतच ठेवायचे. पूर्ण सांडगे बनवून होईपर्यंत आपल्याला पाण्याची आवश्यकता पडते. तर पाण्यामध्ये हात बुडवत जायचे आणि अशा पद्धतीने हे पीठ जे आहे ते अंगठ्याच्या साहाय्याने तोडून अशा पद्धतीने हे आपले सांडगे तयार होतात. तर हे काम माझ्या टेरेसवरती सावली आहे म्हणून मी हे सकाळी सकाळी सावलीमध्ये बसून केलं. तुम्हाला जर सावलीमध्ये बसायला जागा नसेल तर हे आपण घरामध्ये फॅनच्या हवेला पण करू शकतो आणि नंतर एक दोन तास फॅनखाली ठेवायचे आणि त्यानंतर आपण हे उन्हामध्ये सुकायला ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने मी आता सांडगे बनवायला सुरुवात केली आहे. तर एवढे माझे बनवून झालेत. तर काय करायचं आहे, जागा जर आपल्याकडे कमी असेल तर असे सांडगे बनवून झाल्याच्या नंतर जिथे मध्ये मध्ये आपल्याला जागा दिसेल ना तिथे नंतर अशा पद्धतीने सांडगे करत जायचे. त्यामुळे आपली जागा पण वाचते आणि थोड्या जागेमध्ये आपले भरपूर सांडगे जे आहेत ते बनवून होतात. तर या हे सांडगे बनवायला बराच वेळ जातो. तर घरामध्ये दोघी तिघी जणी बायका असतील तर उत्तमच आहे, नसेल तर तुम्ही तुम्हाला जेवढं जमेल एका दिवशी तेवढं थोडं थोडं पीठ मळून पण हे तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सांडगे करत जायचे. तर मी हे टेरेसवर काम करत होते आणि मी बनवायला पण एकटीच होते, पण माझ्याकडे वेळ होता म्हणून मी हे जे अर्धा पावणा किलो माझं पीठ होतं त्याचं मी केलेलं आहे. माझ्या टेरेसवरती खूप छान वातावरण असतं, मी दाखवते तुम्हाला. तर पाहू शकताय माझ्या घरासमोर एक मोठं असं झाड आहे. त्या झाडावरती दररोज सकाळी असे एक सात आठ पोपटाची जे काय बोलू शकतो आपण त्याला टोळी असं म्हणेन मी, अशी येऊन बसते आणि हे खूप आवाज करतात. त्यामुळे टेरेसवरती खूप प्रसन्न वाटतं, कुठलंही काम करताना कंटाळा येत नाही मला. तर पाहू शकता खूप सारे पोपट असतात इथे सकाळी सकाळी आणि खूप यांचा हा असा किलबिलाट चालू असतो ओरडायचा. तर खूप छान आणि प्रसन्न वातावरण असतं दररोज सकाळी. तर बरेच पोपट आहेत असे. तर अशा वातावरण वातावरणामध्ये काम करताना मला एकटीला काम करताना कंटाळा येत नाही. तर पाहू शकता कशी यांची मस्ती चालू असते.
तर चला, अशा वातावरणामध्ये काम करत करत माझे पूर्ण सांडगे जे आहेत ते घालून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने पाहू शकता किती मस्त कलरफुल असे आपले सांडगे दिसत आहेत. त्यामुळे कोथिंबीर जरूर घाला, यामध्ये असं तिखटाचा, हळदीचा, डाळीचा सोबतच कोथिंबीरीचा हिरवा कलर असे छान मस्त कलरफुल दिसतो. तर हे आपल्याला एक दोन ते तीन दिवस छान अशाच असेच हे सांडगे आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. तर कडक उन्हामध्ये हे वाळायला ठेवा आणि याला व्यवस्थित वाळू द्या. तर सोबतच आपण जे पाणी घेतलेलं होतं हे हात बुडवण्यासाठी, तर माझी आजी सासू जी आहे ती याची आमटी बनवायची नंतर शेवटी, कारण जुनी माणसं जी होती ते अन्न जरा पण वाया जाऊ देत नव्हती. तर पाहू शकता आपण हात बुडवून बुडवून अशा पद्धतीने खाली याच्यामध्ये पीठ राहतं, तर या पीठ हे पीठ वाया जाऊ नये यासाठी माझ्या आजी सासूबाई होत्या त्या याची आमटी बनवायच्या नंतर सांडगे बनवून झाल्याच्या नंतर. तर आता आपले सांडगे जे आहेत ते दिवसभर वाळलेले आहेत आणि हे पाहू शकता अशा पद्धतीने हे चांगले सुकलेले आहे दिवसभर कडक उन्हामध्ये. तर हे संध्याकाळच्या वेळेला असे काढून घ्यायचे. तर आता पाहू शकता हे आता पण खूप छान दिसत आहेत. तर वाळल्याच्या नंतर हे असेच दिसतात. तर मस्त कलर आला याच्यावरती. आता तुम्हाला वाटेल की हे पूर्ण वाळलेत, पण असं नाहीये. मी तुम्हाला दाखवते पुढे याची काय गंमत आहे ते. तर हे हे पहा, हा एक सांडगा अशा पद्धतीने. तर हा जो खालची बाजू जी असते त्याची ती ओलीच असते. तर हे पहा, मी तोडून दाखवते. आतमध्ये हा असा पूर्ण ओलाच आहे, वरचं फक्त त्याचं जे कवच आहे ते वाळलेलं आहे. त्यासाठी हे दोन ते तीन दिवस छान आपल्याला वाळवून घ्यायचेत. तर तीन दिवस मी हे सांडगे वाळवलेत. तर फायनली आपले सर्व सांडगे जे आहेत ते अशा पद्धतीने तयार आहेत. मस्त असे आपले सांडगे जे आहेत ते बनलेले आहेत. माझ्या घरी जेव्हा आंब्याचा रस बनतो तेव्हा माझ्या मिस्टरांना तर प्रामुख्याने रस आणि तोंडी लावण्यासाठीही सांडग्याची भाजी खूप आवडते. तर यापासून भाजी कशी बनवायची ही पण आपण एक ते दोन दिवसामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर हळूहळू मी पण असंच उन्हाळा कामाला सुरुवात केली आहे. तर जे मी करेन ते मी असंच तुमच्यासोबत शेअर करीत जाईन. तर तुम्ही अशा पद्धतीने सांडगा बनवतात का मीश्र दाळीचा, हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचे सांडगे बनवण्याची माझी प्रोसेस तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंट करा. सांडगे बनवण्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यासोबतच व्हिडिओला लाईक पण करा. तर चला, आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि असंच पुढे मी उन्हाळकाम तुम्हाला दाखवत जाईन, तर ते.